नमस्कार. चित्रपटसृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. एका सुप्रसिद्ध कलाकाराचे अपघातात निधन झाल्याने मनोरंजन विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेता, दिग्दर्शक आणि चित्रपट समीक्षक काथी महेश यांचे निधन झाले आहे. ते चौवेचाळीस वर्षाचे होते. नेल्लोरजवळ त्यांची कार एका कंटेनर ट्रकला धडकल्याने त्यांचा भीषण रस्ता अपघात झाला. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र त्यानंतर त्यांना चेन्नईतील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. परंतु सुमारे दोन आठवडे आयुष्याशी झुंज दिल्यानंतर त्यांनी चेन्नई येथील रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. दोन हजार सोळामध्ये महेश यांनी लघुपट दिग्दर्शक म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यांच्या चित्रपट समीक्षांमुळे ते प्रसिद्ध झाले होते आणि त्यांच्या तीक्ष्ण व वादग्रस्त विधानांसाठी ते ओळखले जाऊ लागले. परंतु त्यांच्या अशा अचानक जाण्याने मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या Y N Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.